तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनल तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज आम्ही जात आहोत भाजावळे गाव. तर बघा इकडे गोरी भरून ठेवलेली आहे, तर ही घेऊन जाऊची मळ्यात भाजावळी करूसाठी. चला तर आता जाऊया, कशा प्रकारे भाजावळी करतात ते तुमका दाखवतोय मी. तर बघा आता मी घेतलंय डोक्यावर आहे गोरी, गोरीची पिशवी डोक्यावर आहे माझ्या. आणि आता मी चाललोय मळ्यात आहे. तर दहा मिनटं लागतात इकडनं मळ्यात जाऊसाठी, जरा लांब हा आमचं मळो. तुमका दाखवतोय मी आज मळ्यात कोण कोण हा काय काय माहीत नाही, कारण सगळ्यांनी झाली असत, तरी पण बघूया. बघा आता मी मळ्यात इलोय आणि ही माणसं चालली घराकडे मळ्यात ना हं. वरंडी घेऊन. यांचं झाला वाटतं बहुतेक. आमचं आता अशी सुरुवात हा सुरुवात म्हणजे मी बाहेर गेलो होतो सकाळी साईज त्यात पाडो शोधूसाठी तो बाबल्याचो, नाहीतर मी पण सकाळी गेलो असतोय आणि करून एवढ्यात घरात गेलो असतोय. आता कोणच नाही मळ्यात, मळ पूर्ण वसाळा. आणि आता हे बघा वातर केलेलो हा. हे का आग लावूची हा, संध्याकाळी आग लावणार का. बघा मस्त असो वातर झालेलो आहे हो. आणि ह्यो आता करूचो हा. एक पत्रे टाकला की वर उकरड टाकला की झाला. तर हे पण कधी करून गेले, आत्ताच खरा गेले. एवढं बघा मोठो हा बाबा माझ्या. बघा ह्यो आमचो भांगो थोडीफार तयारी झालेली हा. पहिली गोवरी आणि त्याच्यावर कवा टाकलेला आणि आता नंतर कवाट टाकणार आणि त्याच्यानंतर पतेरी, नंतर उकरड आणि नंतर मग आग लावून देणार. अशी प्रोसिजर हा प्रोसेस हा सगळी. तर बघा सकाळी व्हिडिओची सुरुवात केलं आहे आणि घराकडे येलो आहे आणि आता परत चाललो आहे मळ्यात ही गोवरी घेऊन. तर हे इकडे कवाळ लावत होतात, यांचा पण झाला मळ्यातला. आणि आता हे चार गावात लावणार, मग त्यांचा पण होत. आणि आता मी चाललो आहे परत मळ्यात. ही बघा माझी पिशवी आहे, ही डोक्यावर घेऊन आता मी जाणार. आणि आता बघा परत मी मळ्यात इलोय. आता सकाळी कोण नव्हता, ऊन लागत होता, तर माणसं आता संध्याकाळी इली होत. तर आपण बघूया, माझ्या डोक्यात आता वजा, त्यामुळे जरा दम लागलो हा. तर ही गोवरी घेऊन आणलेली हा त्यांनी आधीच, तर ती आता पसरूची फक्त बाकी हा. तर तुमका दाखवतोय मी कशा प्रकारे आपल्याकडे गोवरी पस पसरली जाता. तर ही बघा गोवरी आणि तुमका कशी पेरली जाता दाखवतोय पूर्ण मळीत.
म्हणजे जमीन चांगली भाजणार त्यासाठी अशी सगळीकडे पसरूची लागता. नंतर ह्याच्यात तरव पेरणार पाऊस पडल्यावर. तुम्ही कोकणातले असता त्यामुळे तुमका काही सांगूची काही गरज नाही, तुमका माहितीच असतला. तर बघा कशी पेरलेली आहे. आणि आता ह्याच्यावर तो कवाळ लावणार, ते भारे होत त्या भाऱ्यांचा कवाळ ह्याच्यावर लावला जाता. तर ह्यो बघा सकाळी तुमका दाखवले व्हिडिओत वातर केलेलो होतो. आता मी बघतोय तर इकडे धगवला नाही, आग घातला नाही. बघा आता धुमता असे सगळे वातर करतात. आत्ताच आग लावलेली आहे. बघा कसं भा मस्तपैकी अशी मळी अशी धगावली आहे बांध बिन. आता मी जाते पुढे. आणि आता बघा परत मी इला इकडे माझ्या सकाळी जागेर. तर आता इकडे वरणी बिरणी सगळा ठेवला नाही हा. आता फक्त पसरूची बाकी आहे गावात. आणि आता ह्यांचा इकडे पतेरी पसरत असत. तर ही बघूया, तुमका दाखवते कशा प्रकारे पतेरी पसरली जाता. तर बघा गवतावर पतेरी पसरतात. तर या बघा गव्हाचा त्याच्यावर आता ही पतेरी म्हणजे गवात चांगला मस्त की पेटणार. तर आता बऱ्यापैकी झाले मळो पूर्ण झालो काळो काळो. तर आम्ही जाऊ शिल्लक, बाकी सगळे लांब लांबचे गेले. हे ह्याच्यात नाही का म्हणतात डागा, बॅगेत पत्तेरी भरायची आणि घेऊन जायची.
चला आता आपण जाऊया पुढे. बघा आता आमचं पण ह्यो वातर उद्यापर्यंत होईत कंप्लीट असं माका तर वाटता. अजून इकडे कवाळ नाही तर आता कवाळ हाणताव. संध्याकाळ होईत मग कवाळ आणू जातोय तिकडे कवाळ आणूसाठी. थोडा कमी पडला. तर बघा आता आमचं पण वातर पूर्ण झालो. आता फक्त वर उकळ टाकूचो हा. आता उकळवर लावणार, नंतर संध्याकाळी आग लावणार. जर तुमका हा व्हिडिओ कसं वाटलं तर कमेंट करून नक्की सांगा आणि आवडलं तर आपल्या चॅनलका नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमका असे नवीन नवीन व्हिडिओ बघू भेटतील. चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत टाटा बाय बाय. गणपती बाप्पा मोरया.